Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मराठमोळ्या कला संस्कृतीची एक खास ओळख म्हणजे पैठणी. पैठणी हा महाराष्ट्रातील सर्वच लहान थोर स्त्रियांचा जिव्हाळ्याचा विषय. पदरावरचे सोनेरी मोर, आकर्षक रंगसंगती आणि ते वैशिष्ट्यपूर्ण काठ ही पैठणीची ओळख. पैठणी म्हणजे साड्यांची राणी. 3000 ते 3 लाखांच्याही पुढे एवढ्या रेंजमध्ये पैठणी विकली जाते. पारंपरिक पैठणीवर मोराची नक्षी असते, पण आताच्या काळात फुलपानांची, कोऱ्यांची डिझाईनही असतात. हल्ली डिझायनर पैठणीही मिळू लागले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या नवीन आणि फॅन्सी पैठणी साडीचा पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा मुनिया शिरोस्की पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या सॉफ्ट सिल्कमध्ये असून संपूर्ण साडीवर मुनिया मीना बुट्टी वर्क केलेले आहे. या साड्या कॉन्ट्रास्ट बॉर्डर वर्कमध्ये येतात, त्यामुळे आणखीनच सुंदर वाटतात. पारंपरिक गडद कलरमध्ये या साड्या अवेलेबल आहेत. तसेच या साड्यांमध्ये cream colour, baby pink, grey colour असे फॅन्सी पेस्टल कलर्सही ॲड झालेले आहेत. ज्यांना पैठणीमध्ये नेहमीपेक्षा वेगळा कलर हवा असेल त्यांनी या कलरच्या साड्या नक्कीच पिक करू शकतात. या साडीचा पदर रिच वर्कमध्ये असल्याने या साड्या आणखीनच रॉयल आणि रिच दिसतात. साडीवरील मुनिया मीना बुट्टी ही विशेष लक्षवेधी आहे. या साडीवरील ब्लाऊज पीस हा डिझायनर आरी वर्कचा आहे. सोबर डिझाईनच्या या डायमंड वर्कच्या पैठणी साड्या नेसल्यावर मनमोहक आणि खूपच फॅन्सी दिसतात. लग्न सोहळ्यासाठी, खास कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी या नवीन डिझायनर पैठणी साडीची निवड तुम्ही करू शकता. या साडीची किंमत 2500 रुपये आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण चांदीच्या व सोन्याच्या ट्रेंडिंग ज्वेलरीचे लेटेस्ट व्हिडिओ पाहिले. ते व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.